स्त्री स्वामी समर्थ जी स्त्री या वेळेत आंघोळ करते तिच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितलेले आहे विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते तसेच माणसाच्या झोपण्याच्या वेळ उठण्याच्या वेळ तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे असेच एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर विसावलेले होते त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो हे परमेश्वरा या पृथ्वीला भेट देऊन आलो आहे मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात परंतु तरीही ते दुःखी राहतात त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय आहे हे परमेश्वरा कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे कधी आणि कशी करावी स्नान करताना कोणते मंत्र जपावेत हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण होत आहे गरुड पुराण गरुड महालक्ष्मीला म्हणतात हे माते मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात का राहत नाही हे याचे कारण काय हे प्रश्न गरुडजी विचारतात तेव्हा भगवान विष्णू म्हणतात पक्षांचा राजा गरुड तो योग्य प्रश्न विचारला है। करने आहे आंघोळ करणे फार महत्वाचे आहे या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य साध्या सोप्या वाटतात परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबींमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही त्यामागील शास्त्र देखील समजून घेत नाही आंघोळीने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजी वगैरे कर्मकांड करण्यास प्राप्त होतो त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगते तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील असे सांगून भगवान विष्णूने गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान विष्णूंचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्स जय हरी नक्की लिहा चला तर सुरुवात करूया भगवान विष्णू म्हणतात पक्षांचा राजा गरुड ही प्राचीन काळातील गोष्ट आहे मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होतं तिथे एक श्रीमंत व्यापरीत राहत होता त्याला तीन मुली होत्या आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू दिले नाही त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते त्याच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या वडिलांनी सर्व कर्तव्य पार पाडली आपल्या मुलींना सर्व काही दिले परंतु त्यांनी एक चूक केली ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार याचे ज्ञान दिले नाही आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलीचे आयुष्य अपूर्ण होते ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही पैसा संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते ज्ञान त्याच्या मुलीकडे नव्हते मग त्याच्या तीनही मुली, ती मुली तरुण झाल्यानंतर शेठने आपल्या तीनही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली तीनही मुलीचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले तिचे सुद्धा राहायला आपापल्या घरी गेल्या आपापल्या घरी गेल्यावर त्यांचे बा भावी स्वागत करण्यात आले लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले तिघींचे सासरचे लोक त्यांच्या आदर करीत होते आणि त्या तिघीही इतरांशी प्रेमाने वागायच्या त्यांच्या सासरच्या घरी प्रेमाने राहू लागल्या तिघीसुद्धा सकाळी उशिरा उठायच्या अंघोळ उशिरा करायच्या कधी कधी न करता जेवायच्या अधून मधून पूजा करायच्या सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा सा प्रयत्न केला पण त्यांनी त्याचा ते सल्ला ऐकला नाही त्यांचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचे काम करू लागले पण जसा जसा वेळ निघून गेला तसतसा त्या तीनही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या तिघीच्या पतींना व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू हो त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला त्यामुळे घरात सतत कलह होत होता पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली जेव्हापासून या तिघी त्या घरात राहायला हो गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली तीनही बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशाची इतकी कमतरता की त्यांच्या घरातून सर्व काही गमावावं लागलं आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते त्यामुळे सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या परंतु घरी आल्यानंतर ही त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिन्ही बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागल्या तिथेही तिघी उशिरा उठायच्या उशिरा अंघोळ करायच्या तर कधी अंघोळ करायची नाही तर अंघोळ केली न करता जेवायच्या त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायामध्ये तोटा होऊ लागला त्यांचीच आर्थिक व्यवसायात ही कमतरता होऊ लागली मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले पाय धुवून नमस्कार केला तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगितली साधूने शेठच्या तिन्ही मुलींकडे पाहिले त्याचबरोबर त्यांना संपूर्ण सत्य समजले त्या तिन्ही बहिणी बहुती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते जे त्यांच्या सोबत फिरत होते त्या कुठेही गेल्या तरी ती नकारात्मक ऊर्जा साथ सोडत नव्हती साधू त्या शेठला म्हणाला तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयींमुळे त्याच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे या कारणास्तव करता, त्या जिथे जात आहेत तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहे तुमच्या तीनही मुली खूप आळशी आहेत त्या उशिरा उठतात उशिरा आंघोळ करतात आंघोळ न करता जेवण करतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात हे संकट येत आहे मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाराच्या मुलींना खूप महत्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले भगवान विष्णू म्हणाले स्नानाचे चार प्रकार आहेत ब्रह्मस्नान देवस्नान मानवस्नान आणि दानवस्नान याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मानले गेले आहे ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि ठीक दीड किंवा दोन तास आधी असतो पहाटे साडेतीन ते पाच ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे कारण यावेळी वातावरण अद्भुत आणि चमत्कारी ऊर्जा असते हा काळ देवांचा काळ म्हणून यावेळी देवाचे स्मरण करावे ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ स्नान मानले गेले आहे यावेळी स्नान करून सूर्यदेवाला अर्ध अर्पण केल्याने जीवनात सुख समृद्धी आणि शांती प्राप्त होते मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते ब्रह्ममुहूर्त वर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आणि आजारांपासून दूर राहतो त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते दुसरे आहे देवस्नान पहाटे पाच ते सहा या स्नान केलेले देवस्नान म्हणतात सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते अशा वेळी आंघोळ केलेल्या मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारच्या नकारात्मक आणि वाईट गोष्टी दूर होतात देवस्नानामुळे वाईट गोष्टी दूर होतात देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबर मनही शुद्ध होते आणि पवित्र होते यावेळी स्नान केल्याचे धनाची वृत्ती होते आणि मानवाला सर्व सुखसोयी प्राप्त होतात आकाशात तारे दिसतात पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात हे देखील सर्वोत्तम स्नान आहे यावेळी स्नान केल्याने मानसिक शांतता मिळते तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान ते सकाळी सहा ते आठ या वेळेत केले जाते यावेळेस केलेल्या स्नानाला महत्व मानसी स्नान म्हणतात सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते यावेळेस स्नान करणे देखील चांगले मानले जाते यामुळे शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते परंतु सूर्य दिसल्यानंतर दोन तासांनी कधी स्नान करू नये ते म्हणजे चौथे स्नान म्हणजे सकाळी आठ नंतरचे स्नान त्याला दानव स्नान असे म्हणतात ते सकाळी आठ ते बारा या वेळेत करतात हे स्नान अयोग्य आहे यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी असते त्यामुळे मानवामध्ये उत्साह हो राहत नसतो आणि ऊर्जेचीही कमतरता असते त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो दिवसभर शरीरात सुस्ती जाणवते ही भावना राहते त्यामुळेच कोणतेच काम करावेसे वाटत नाही सकाळी आठ नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते त्याच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्याची पाठ सोड सोडत नाही दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते तु तुझ्या तीन मुली सकाळी उशीरांगोळ करायच्या त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुम्ही तुमची मालमत्ता देखील नष्ट होत आहे जे लोक सूर्य उगवल्यानंतरही आंघोळ करत नाहीत त्याच्या मनात राग द्वेष नकारात्मक कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते ज्यामुळे त्याच्या कामात अडचणी येतात म्हणून रोज ब्रह्मस्नान करावे तसेच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करावे पूर्ण भक्तीभावाने देवाची आराधना प्रार्थना पठण सूर्यदेवाला अर्ध्या अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन अशुद्ध व पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात आणि आपल्यातली सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग मोकळा होतो संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात स्नान करू नये भगवान विष्णू म्हणतात आता मी तुम्हाला अत्यंत महत्वाचा जासा जो करता ना करावा म्हणून या मंत्राचा जप करत जो, जो कोणी स्नान करेल तो त्याचे सर्व पाप नष्ट होतात त्याचे दुर्दैव नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते तो मंत्र पुढील प्रमाणे आहे लक्षपूर्वक ऐकावे च यमुने जैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेसमिन सनिद्ध कुरु याचा अर्थ असा आहे हे गंगा यमुना गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू आणि कावेरी माता तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शेठला स्नानाचे महत्व सांगितले तेव्हा शेठजी तिन्ही मुलींना आपली चूक समजली त्या तिघी आपापल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेले स्नानाचे सर्व नियम पाळू लागल्या सकाळ सकाळी ते नियम पाळू लागल्या तिघी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्ध देऊ दे। लागल्या रोज सकाळी अंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि नकारात्मकता दूर दे झाली त्यांचा पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांनी गमावलेले सर्व वैभव त्यांना परत मिळाले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्व आहे अंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळीच झाली पाहिजे तरच त्याची शक्ती मिळते म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशीर झोपले किंवा कितीही कामे असली तरीही लवकर उठून स्नान करावे स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे तरच तिचा आपल्या जीवनात उपयोग नाही तर आजारांना आमंत्रण कारण मनुष्य जे काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्माला महत्व असते मनुष्य स्नान देवपूजा या कर्मांना पण तितकेच महत्व आहे त्यामुळे रोज सकाळी लवकर अंघोळ करावी सकाळी आठ नंतर स्नान करणे अशुभ आहे अशा प्रकारे भगवान विष्णूने गरुडजींना स्नानाचे महत्व सांगितले जर तुम्हाला ही माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार